तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आत्ता सावलीमध्ये आलेलो आहे. आपले मित्र आहे निलेश भाऊ आगलावे, त्यांच्या इथे आलो तर बाया महिला कामगार कांदे भरायचे काम चालू आहे, कांद्याची चाळी. तर त्यांनी इथं साप वेटोळा घालून बघितला होता. आपण बरीचशी मेहनत केली तर इथं आपल्याला एक साप दिसलेला आहे. आता तर विषारी वर्गातला घोणस जातीला साप आहे. मला जवळून दाखवतो. बरणी आणा बरणी.
बरणी
काचेची पाहिजे का?
नाही नाही, तसं काही नाही.
आणि मग कोणती आणताय ते?
तो पलीकडे कपडा खाली.
नाही जाणार.
इथे स्थिर राहत बोनस एकदम.
तुम्ही फक्त बरणी तिकडे जा ना, तिकडे. मित्रांनो, तुम्ही घोणस साप कसा ओळखायचा तो बघू शकतात.
प्रगती मोठा अंगात
मोठं तोंड लावा.
तर बरेचसे जण या सापाला ना बघण्यामध्ये लगेच हे होतात.
सपटची असेल तरी चालेल.
तर हा अजगरासारखा दिसतो असं काय, तसं अजगरासारखं त्याच्यावर तुम्ही स्किल त्याची बघू शकतात. त्याला आपण मोकळ्यामध्ये घेऊ अडचणीमधून एकदा. तुम्ही मागं राहा, मागं राहा, मागं राहा. काय आता मध्ये ना तो यायचं कोणा उतरेल. बाई प्लास्टिकची टोकर घे, बाटली घे ना मोकळी. म्हणजे ही नीट मोकळी बा त्या मोकळी ना, मोकळी का? हा मोकळी, हा मोकळी.
काही नाही धरायचं.
तात्पुरता फक्त नाही, तिकडे घ्या, तिकडे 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 बाहेर बाहेर पटांगणात.
बाहेर पाटांगणात घे.
वाईट बाहेर का? वाईट असेल बाहेर.
हम्म.
कोणाखाली नको उतरू. आवाज कसा येतो त्याचा?
कॅरेट कॅरेट ते बोललंय वाटतं.
काय करतो? कॅरेट घेऊ.
ऐकणार नाही तो त्याच्यात.
आणतो तुमचा थोड्या वेळ बरण्या चालेल किती पण
ही बरणी नसती चालली.
आण लवकर.
सापडली का ग?
आपण त्याच्यातच आला.
हम्म. आयो.
त्याला झाकण नाही का?
तर ज्यावेळेस मित्रांनो हा साप चिडतो, अग्रेसिव्ह होतो, तर तो कुकरच्या शिट्टीसारखा तो बघू शकता, तो धोक्याचं चिन्ह देतोय का, तो माझ्यापाशी येऊ नका.
धरताना साप. आवाज.
तर बघू शकता. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवांना सगळ्यांना सांगत असतो का काम करताना कुठं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदोष होणार नाही. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे साप जास्त प्रमाणात आढळत असतात, कारण की पावसाचं पाणी बिळांमध्ये जातं, त्या बिळांमधून साप आपल्या गोठ्यामध्ये, शेडमध्ये किंवा घराच्या आजूबाजूला ते येत असतात.
तू ते ठेव.
कारण की उभीची जागा जिथे भेटेल त्यांना तिथे ती जागा शोधण्यासाठी येत असतात. तर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण आवाहन करतच असतो, काळजीपूर्वक काम करा. आता इथून पुढे पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि परिसर आपला कायम स्वच्छ ठेवा. आता ही कांद्याची चाळ आहे, कांद्याच्या चाळीमध्ये जास्त प्रमाणात उंदरांचा मारा जास्त असतो, तर मग साप त्या दिशेने कॅचअप होतो. आणि या सापाला ओळखायला एकदम सोपं आहे एकदम. भले भले प्रत्येक जण याला पाहून म्हणतं आजगर आहे, पण आजगर सारखा नाही. याच्यावर तुम्ही याच्यात आता ह्यो ब्लॅक आणि थोडासा ब्राऊन कलर मध्ये मिक्स आहे, याच्यामध्ये येलो कलर मध्ये पण आढळतो आपल्याला. याचा व्ही आकार, त्याचा चेहऱ्याचा ना व्ही आकार.
रोज परोड.
तसं आपल्या भागात त्याला परवड पण मानलं जातं. इंग्लिशमध्ये रसल वायपर, गोनस मराठीमध्ये. आणि असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसा वन विभागाशी संपर्क करा. त्याला आपण सुखरूप रीतीने बरणीमध्ये लॉक करू.
किती
हा नाही, तिला तिच्याकडे करतो.
तोंड खाली.
आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आव्हान पण करतो, आमचे व्हिडिओ बघून किंवा आमच्या मित्रांचे व्हिडिओ बघून साप पकडायचा बिलकुल प्रयत्न करू नका, कारण की साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण सापाबद्दल माहिती लागत असते. विनाकारण साप पकडायला जाशाल तर सर्पदंश होणार. रात्री एका ठिकाणी आपण क्रेट साप पकडला, तिथं पण ते अगोदर आपण पोचायच्या अगोदर ते सापाला पकडायचा प्रयत्न करत होते.
तोंड काढले.
हा
तोंड पाय, तोंडावर लक्ष ठेव.
नाही, तोंड नाही येणार खाली.
ही भरणी घ्या, भरणी छोटी पडती.
बरं,
त्याला नाही मातीत.
माती ना, माती रवती खाली.
हे देऊ का?
तो याचा पुट्टा पाहा ना, त्या बॉक्सचा पुट्टा नाही, तो आहे ना मातीमध्ये
कशाचं? ते बॉक्सचा पुष्ट.
तो मोठ्या बॉक्सचा पुष्टा पाडवा.
रवतोय,
सोना.
माती आहे ना खाली रवत चालला ना. चालला. तर मित्रांनो, आपण सुखरूप रीतीने विषारी वर्गातला घोणस जातीच्या सापाला आपण व्यवस्थित पकडलेला आहे.
बॉक्स बरोबर.
तर काही वेळा त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ आपण. आता पावसाळ्या दिवस चालू आहेत, तर पावसाळ्यामध्ये प्रत्येक आपण शेतकरी मित्रांना सांगत असतो, शेतीमध्ये किंवा कुठं पण काम करताना थोडं काळजीपूर्वक करा काम, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.